नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव येथील सातवीच्या विद्यार्थ्यांना बुके कसा तयार करायचा याचं प्रात्यक्षिक किंवा बुके तयार करणे हा एक व्यावसायिक उपक्रम म्हणून आपण आज घेणार आहोत. सर्वप्रथम बुकेसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. बुकेसाठी आम्ही बांबूची चटई घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही जिलेटिन पेपर घेतलेला आहे. काही झाडांच्या फांद्या आम्ही घेतलेल्या आहेत बुके बनवण्यासाठी. त्याचप्रमाणे काही विविध वेगवेगळ्या आकाराची वेगवेगळ्या वनस्पतींच्या फांद्या की ज्या शोभेच्या वस्तू म्हणून आम्हाला यामध्ये लावता येतील. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही घेतलेली आहेत गुलाबाची फुले, जरबेराची वेगवेगळ्या रंगांची फुले आणि गुलाबाची फुले. त्यानंतर आम्ही एक प्लॅस्टिकचं अशा प्रकारे खाली स्टँड घेतलेला आहे आणि हा एक स्पंज बुके बनवण्यासाठी किंवा हे सर्व साहित्य खोचण्यासाठी आम्ही हा स्पंज घेतलेला आहे. सर्वप्रथम हा एक स्पंज घेऊया. त्याचं जे स्टँड आहे त्या स्टँडवर आपण हा स्पंज अशा प्रकारे खोचून ठेवलेला आहे. आता स्पंज घेत असताना स्पंजमध्ये बुके तयार केल्यानंतर स्पंजमध्ये आपण पाणी टाकणार आहोत, कारण का हा जो बुके आहे हा बुके सुकू नये याच्यासाठी आपण यावर पाणी टाकलेलं असतं. सुरुवातीला आता बुके तयार करत असताना जी मागची बाजू आहे, सगळ्यात मागची बाजू आहे, त्या मागच्या बाजूला वेगवेगळ्या विविध मोठ्या वनस्पतींच्या फांद्या आम्ही अशा प्रकारे जोडून घेत आहोत की जेणेकरून मागची बाजू ही एक ढालीसारखी तयार होईल. आणि अशा प्रकारे आम्ही मागची बाजू तयार केलेली आहे. त्यानंतर दुसरी वनस्पती घेतलेली आहे, तिचे छोटे पानं आहेत. बऱ्याचशा गावामध्ये, बऱ्याचशा शाळांमध्ये ही वनस्पती लावलेली असते आणि खास या वनस्पतीचा वापर हा बुके तयार करण्यासाठी होतो. अशा प्रकारे आम्ही वनस्पतींचा वापर केलेला आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की आता वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या आकाराची फुलं या बुकेमध्ये, या स्पंजमध्ये आम्ही ही खोचलेली आहे.
आपल्याला हव्या त्या प्रकारे रचना या प्रकारे आपल्याला करता येते. वेगवेगळी फुले, घरी कार्यक्रम असेल, शाळेमध्ये कार्यक्रम असेल, अशा वेळेस आपल्याला मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी बुके द्यावा लागतो आणि बुके कसा तयार करायचा हे आज विद्यार्थ्यांना, इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांना मी प्रात्यक्षिक कृतीतून दाखवत आहोत. यानंतर मी काही गुलाबाची फुले घेतलेली आहेत. गुलाबाची फुलं जी आहेत तर ती बुकेमध्ये लावत असताना आपण रंगसंगतीचा विचार करून ही गुलाबाची फुले आपण या बुकेमध्ये लावत आहोत. विविध रंगसंगतीचा वापर करून अतिशय सुरेख असा बुके आपण तयार केलेला आहे. काही माझ्याकडे निळ्या रंगाची सुद्धा फुलं आहेत, तर ती सुद्धा या बुकेला आकर्षक करण्यासाठी, त्याचबरोबर एक वेगळी वनस्पती पानांचा जर आपण याच्यामध्ये वापर केला तर हिरव्या रंगांच्या पानावर ही बुकेची वेगवेगळी फुलं आपल्याला दिसतील. अशा प्रकारे आपण आपल्या कल्पकतेनुसार हा बुके तयार केलेला आहे. हा बुके तयार झाल्यानंतर याला पाठीमागे आपण बांबूंचं आवरण आपण या ठिकाणी लावलेलं आहे. बांबूंचं आवरण या प्रकारे लावलेलं आहे की जेणेकरून हा बुके अतिशय आकर्षक आणि सुरेख प्रकारे होईल. या इथं हे दोन्ही बांबूंचे टोकं एक जुळवून घेण्यासाठी आपण अशा प्रकारे या बुकेच्या ठिकाणी आपण बांबूची जी चटई आहे त्या ठिकाणी पाठीमागच्या बाजूने लावलेली आहे आणि बुकेला एक खूप छानसा सुंदर आकार आणि आधार मिळालेला आहे. अशा प्रकारे ही जी बांबूची चटई आहे तिला आपण स्टेपलर मारून घेऊयात. या प्रकारे आपण स्टेपलर मारून घेतलेला आहे. त्यानंतर हे खाली जे स्टँड दिलं होतं की जे सन्माननीय मान्यवरांच्या हातामध्ये आपण देताना हे स्टँड हाताला दिसू नये किंवा हे स्टँड दिसू नये यासाठी आपण या स्टँडला दाखवण्यासाठी तो जो पेपर आहे तर तो पेपर आपण अशा प्रकारे खाली हा लावून त्याला चिकटपट्टीच्या साहाय्याने या ठिकाणी बुके धरण्यासाठी एक जागा तयार होणार आहे. बघा, अशा प्रकारे सुंदरसा बुके आम्ही तयार केलेला आहे. विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण देत असताना बऱ्याच वेळेस असं होतं की नोकरीच्या पाठीमागं न धावता अशा प्रकारचे बुके तयार करण्याचा व्यवसाय आपण तयार करून विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. साधारणतः बाजारामध्ये या बुकेंना खूप मागणी असते. विविध समारंभ असतील, लग्न समारंभ असतील, शाळेचे कार्यक्रम असतील, यामध्ये बुकेंना फार मोठी मागणी असते आणि हा बुके अकॅडमी तर्फे दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन माझा गुणगौरव केला. त्यामध्ये मला हा बुके मिळाला होता आणि हा बुके आम्ही खोलून विद्यार्थ्यांना तो पुन्हा कसा तयार करायचा किंवा बुके तयार करण्यासाठी कोणतं सामुग्री लागते, साहित्य लागतं, तो कसा तयार केला जातो, त्याची आकर्षक रचना कशी केली जाते, हे विद्यार्थ्यांना आज या प्रात्यक्षिकातून समजावून सांगितले आहे. धन्यवाद.